श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, आषाढी एकादशी जवळच आलेली आहे. तर या आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला कुठल्या सेवा करायच्यात, कुणाच्या सेवा करावयाच्यात किंवा त्या सेवा केल्यानंतर काय होते याबद्दलच्या माहितीचा आजचा व्हिडिओ आहे. तर स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती जी मला आहे ती तुम्हाला पण मिळेल. तर मैत्रिणींनो, एकादशी म्हटलं की भगवान विष्णूंची सेवा आली. मग आता भगवान विष्णूंची सेवा म्हटलं की तुमच्या तर लक्षात आलं असेल, कारण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा कोण करतं किंवा कशासाठी करतं हे आपल्याला म्हणजे भगवान विष्णूंचं नाव ऐकलं की लक्षात येतं. तर एकादशीच्या दिवशी आपण म्हणजे आषाढी एकादशीच्या दिवशी जे वारकरी लोक असतात ते पंढरपूरला जातात, विठोबाचं दर्शन घेतात. पण एकादशीच्या दिवशी मग आता ती आषाढी एकादशी असो अथवा कुठलीही एकादशी असो, त्या दिवशी म्हणजे एकादशीच्या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची मोठ्या प्रमाणात सेवा करायची असते. मग आता तर असं म्हणतात की वर्षभर जर आपल्याला कुठलीच एकादशीची सेवा घडली नाही किंवा एकादशीचा उपवास घडला नाही, परंतु जर आपण आषाढी एकादशीचा उपवास केला किंवा आपण ह्या दिवशी जी आपण काही सेवा करतो त्या सेवा केल्या तर आपल्याला पूर्ण वर्षभराच्या एकादशीचं फळ मिळते अशी मान्यता आहे. त्यामुळं आवर्जून माझ्या सगळ्या बंधू भगिनींनी एकादशीच्या सेवा किंवा एकादशीचा उपवास, मग आता उपवास हा का फक्त आहाराचाच का, तर नाही, उपवास आपल्याला शारीरिक दृष्टिकोनातून म्हणजे आपलं मानसिक दृष्ट्या आपण सबल व्हावं किंवा आपलं मानसिक आरोग्य चांगलं राहावं यासाठी ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत मग त्या आपल्या दैनंदिन वागण्यातल्या असो किंवा आपल्यासोबत इतर लोक वागतात त्या त्यांच्या वागण्यातल्या असो, मग त्या कशाही असो, एक आपल्या मनावरती आपल्याला नियंत्रण आणायचं आहे किंवा आपल्या मनावरती एक आपल्याला कंट्रोल आणायचं आहे की जेणेकरून आपलं मानसिक आरोग्य चांगलं राहील. त्यासाठी पण आपल्याला म्हणजे या पद्धतीने पण आपल्याला उपवास करावायचा आहे. म्हणजे एकादशीचा तर उपवास आपण आहाराचा करतोच, पण त्या आहाराच्या उपवासासोबत हे असे जे आपल्या ज्या उपवासामुळे आपलं मानसिक आरोग्य चांगलं राहतं त्या सुद्धा गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. म्हणजे जसं आपण उपवासाच्या दिवशी सगळं अन्न खाणं टाळतो, फक्त फलाहार किंवा उपवासाचाच खाद्यपदार्थ खाऊन आपण उपवास करतो, त्याच पद्धतीनं आपलं मानसिक आरोग्य चांगलं राहावं यासाठी ज्या गोष्टी आपल्याला टाळता येतात की ज्याने आपलं मानसिक आरोग्य चांगलं राहणार आहे त्या गोष्टींचा उपवास आपल्याला करावायचा आहे. तर चला मैत्रिणींनो, आता मी तुम्हाला सांगते सेवेबद्दल. तर सेवा पहिल्यांदा का करायची, म्हणजे कुणी करायची, तर ज्यांना आर्थिक समस्या आहेत, ज्यांना शारीरिक समस्या आहेत, ज्यांना मानसिक समस्या आहेत अशा लोकांनी, म्हणजे आपण जेव्हा संकटात सगळीकडून वेढलेले आहोत असं तुम्हाला वाटत असेल तर अशा वेळेस त्यांनी आवर्जून आपल्याला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची सेवा करावयाची आहे. कारण भगवान विष्णूंची सेवा केली की तुम्ही भले माता लक्ष्मीची सेवा नका करू किंवा कमी प्रमाणात करा, पण ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा असते त्या घरामध्ये माता लक्ष्मी सूक्ष्म स्वरूपामध्ये नित्यवास करत असते. म्हणजे वेगळ्या आव्हानाची तिला गरज नाही, तर जिथं भगवान विष्णूंची सेवा आहे तिथं आपोआपच माता लक्ष्मी सुद्धा त्या घरामध्ये वावरते.
त्यामुळे आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करायची. आणि आषाढी एकादशीचं औचित्य यासाठी, कारण आपल्याला वर्षभराच्या सगळ्या एकादशीचं पुण्य हवं आहे, एकादशीचं उपवासाचं पुण्य हवं आहे, सेवेचं सुद्धा फळ हवं आहे. त्यामुळं आपल्याला आवर्जून आषाढी एकादशीला म्हणजे ह्या सेवा करावयाच्या आहेत किंवा आषाढी एकादशी आपल्याला साजरी करावयाची आहे. तर मग आता आर्थिक अडचण तर प्रत्येकांना, म्हणजे का पैसा खूप आला म्हणजे पैसा आता नको असं कुणाची इच्छा नसते, कारण लक्ष्मी ही चंचल आहे, स्थिर एका ठिकाणी राहत नाही. त्यामुळे आपल्याला सतत लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा करावयाची असतात, त्यामुळे आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करावयाची आहे. तर मग आता ही भगवान विष्णूंची सेवा करावयाची तर मग ती काय करायची, कुठल्या प्रकारची करायची? एकादशीच्या दिवशी आपल्याला विष्णू सहस्त्र नामावलीचं पठण करायचं आहे. भलं मग तुमचा जर काही संकल्प असेल, कारण तुम्ही खूप मोठ्या आर्थिक विवंचनेत सापडलेले असाल किंवा तुमच्याकडं म्हणजे तुम्हाला काही मानसिक समस्या सतावत असतील, तर अशा वेळेस तुम्ही विष्णू सहस्त्रनामावलीचे आवर्तन वाढवून घ्यायचे. फक्त एक आवर्तन न करता आधीपासून जर सेवा केली तर ठीक आहे, तुम्ही एकवीस दिवसाची अकरा दिवसाचा संकल्प करून आषाढी एकादशीपर्यंत तुम्ही ही सेवा कंटिन्यू करू शकता. परंतु तुम्ही आधी कुठलीही सेवा केलेली नाही किंवा विष्णू सहस्त्रनामावलीचा संकल्प वगैरे असा काहीच नाही, तर अशा महिलांनी फक्त एकादशीच्या दिवशी आपल्याला विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण करायचंय. मग ते एक वेळेस न करता तुम्ही त्याची आवर्तनं वाढवून घ्या, जेणेकरून तुम्ही जे अकरा दिवस तुम्ही किंवा एकवीस दिवस म्हणजे जे काही आधी काहीच सेवा केलेली नाही ती सेवा तुमची त्याच दिवशी, कारण एवढा महत्त्वाचा दिवस आहे आणि ह्या महत्त्वाच्या दिवशी जर आपल्याकडून एकाच दिवशी ही एवढी सेवा होत असेल तर काहीच हरकत नाही. तर आवर्जून तुम्ही सात, नऊ, अकरा या पद्धतीनं विष्णू सहस्त्रनामावलीची आवर्तनं करू शकता. आणि विष्णू सहस्त्र आव म्हणजे आता ह्यानी खरंच लक्ष्मी लगेच प्राप्त होते का, किंवा मी अकरा वेळेस एकादशीच्या दिवशी विष्णू सहस्त्रनामावली म्हटलं आणि म्हटल्याबरोबर माझी आर्थिक अडचण आहे म्हणून मी म्हणजे संकल्प केला की मी सात वेळेस म्हणेल, अकरा वेळेस म्हणेल किंवा एकवीस वेळेस म्हणेल, तर असं मी संकल्प करून त्याच दिवसापुरती जर सेवा केली तर माझी आर्थिक अडचण मिटेल का? तर असा कुणाचा जर प्रश्न असेल तर त्यांना सांगू इच्छिते की देरे हरी पलंगावरी असं म्हटल्यासारखं होणार नाही, कारण कुठलीही आर्थिक विवंचनेत आपण सापडलेले असाल, आपल्याला आर्थिक खूप चणचण जाणवत असेल तर अशा वेळेस आपण सेवा केल्या की लगेच आपले आर्थिक प्रश्न सुटतात असं नाही. तर त्यासाठी आपल्याला कष्टाचीही जोड लागते, कारण जेव्हा आपण कष्ट करतो तर त्या कष्टाला भाग्याची जोड जेव्हा मिळते तेव्हाच आपल्याला अर्थार्जनाचे मार्ग सापडतात किंवा आपण जी प्राप्त लक्ष्मी आहे ती स्थिर राहण्यास मदत होते. त्यामुळे आपल्याला म्हणजे लागलीच तुमच्या आर्थिक समस्या मिटणार नाहीत, परंतु तुम्ही स्वतः अनुभव घ्या, कारण तुम्ही जर ह्या सेवेत असाल, तुम्ही ह्या एका दिवशीच नाही, तुम्ही दररोज जर विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण करत असाल तर निश्चित तुम्हाला अर्थार्जनाचे मार्ग सापडतील. पण त्यासाठी तुम्हाला एक पाऊल उचलावं लागेल, कारण कष्टाला पर्याय नाही. कष्ट केल्याशिवाय तुम्हाला म्हणजे बसल्या जागी कुणी काही आणून देणार नाही किंवा भगवान विष्णू सुद्धा तुमच्या समोर येऊन तुम्हाला म्हणणार नाहीत की तुला काय पाहिजे ते सांग, मी तुला लागलीच देतो. कारण सगळ्या श्रद्धेच्या गोष्टी आहेत, श्रद्धापूर्वक कामं करा, पण तुम्ही जे काम हाती घेतले त्या कामामध्ये निश्चित या सेवेमुळे तुम्हाला यशप्राप्ती होते किंवा तुमचं कार्य यशस्वीच जाते, यात तीळ मात्रही शंका नाही. त्यामुळं म्हणजे फक्त सेवा केली म्हणजे आपल्याला आपले आर्थिक प्रश्न मिटणार किंवा सेवा केली म्हणून आपल्या सगळी संकटं दूर होतील असं नाही. तर कर्तृत्वाला सेवेची जोड असेल तर निश्चित तुम्हाला तुमचे सगळे प्रश्न सुटतील, तुमच्या काही ज्या अडचणी असतील ते सगळे प्रश्न मार्गी लागतील, यातही तीळ मात्र शंका नाही. आणि एक विशेष म्हणजे आता तुम्ही म्हणाल की मानसिक समाधान कसं, हे झालं आर्थिक बाबीचं, तर मग मानसिक समाधान, मानसिक काही अडचण असेल तर ती विष्णू सहस्त्रनामावलीने कशी दूर होणार आहे? तर विष्णू सहस्त्रनामावली हे संस्कृत श्लोक आहेत आणि ह्या संस्कृत श्लोकाच्या पठणानं आपल्या शरीरामध्ये काही असे बदल होतात की असं म्हणतात की ज्ञानेश्वरीमध्ये काही श्लोक आहेत की त्या श्लोकाचं आपण जर दररोज नित्यनियमानं पठण केलं तर त्या पठणामुळे आपल्याला उच्च रक्तदाबाचा त्रास होत नाही. त्याच पद्धतीनं संस्कृतमध्ये सुद्धा असे काही श्लोक असतात की ज्याच्या सततच्या उच्चारामुळे आपल्या शरीरामध्ये काही जे वेगवेगळे संप्रेरक असतात ते स्त्रवण्यामध्ये सुद्धा त्यांना मदत होते. त्यामुळं स्त्रियांनी जर विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण केलं आणि हे नित्यनियमानं तुम्ही एकवीस दिवस एक्केचाळीस दिवस जर काही केलं आणि तुम्हाला जर म्हणजे गर्भपिशवीच्या किंवा काही तुम्हाला अडचणी असतील, संतती प्राप्तीमध्ये काही अडचणी निर्माण होत असतील तर अशा वेळेस त्यावर सुद्धा तुम्हाला मात करता येते. कारण म्हणजे वेदांनी आयुर्वेदानी असं सांगितलेलं पण आहे की वेगवेगळ्या जेव्हा आपण म्हणजे उच्चार करतो, वेगवेगळ्या शब्दांचे जेव्हा उच्चार करतो तर ते उच्चार करताना जे विष्णू सहस्त्रनामावलीच्या पठणानं आणि ह्या संस्कृतमध्ये असल्या कारणानं हे उच्चार करताना आपल्या शरीरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे संप्रेरक वाहतात की ज्यामध्ये जे आपल्याला गर्भपिशवीशी निगडीत समस्या आहेत त्या समस्या आपल्या दूर होतात. असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. त्यामुळं आपल्याला ह्या विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण करायचंय. मग ते तुम्ही संकल्पपूर्वक करा किंवा तुम्ही कुठलाही संकल्प न करता करा. कारण ज्या घरामध्ये मी आधी पण सांगितलं की ज्या घरामध्ये विष्णूंचं पूजन केलं जातं तिथं माता लक्ष्मीला आव्हानाची गरज नाही, ती आपोआपच त्या ठिकाणी स्थिर राहते. मग त्यामुळं आपल्याला आपल्या घरामध्ये मोठ्या प्रमाणात विष्णूची सेवा करायची आहे. भलं मग तुम्हाला वर्षभर कुठल्याच विष्णूंच्या सेवा जर घडत नसतील तर एकादशीचं औचित्य साधून तुम्ही विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण करा की जेणेकरून तुमच्या आर्थिक मानसिक समस्या सुटतील. कारण आर्थिक समस्या कशा दूर होतात, त्यासोबतच आपल्या म्हणजे शारीरिक समस्या कशा दूर होतात. जसं की आता शारीरिक समस्या म्हणजे स्त्रियांचे जे गर्भपिशवीशी निगडीत आजार असतात त्या आजारांवरती सुद्धा मात होते. त्याचप्रमाणे मानसिक आजारावरती सुद्धा विष्णू सहस्त्रनामावली आपल्याला फायदेशीर ठरते. तर ती कसं, कारण ही आपण जेव्हा अध्यात्मात जातो तर अध्यात्मात गेल्यानंतर एक मानसिक समाधान आपल्याला मिळतं. आपण असं म्हणतो की ज्यावेळेस आपण खूप टेन्शनमध्ये असतो तर त्यावेळेस आपण थोडंसं देवाचं नामस्मरण करावं की जेणेकरून आपल्या डोक्यातले जे वाईट विचार आहेत ते वाईट विचार बाहेर जातील किंवा आपल्याला काही मानसिक त्रास असेल तर ते मानसिक त्रासापासून आपण आता बराच म्हणजे बरेचसे लोक मेडिटेशनकडे वळलेले आहेत. मेडिटेशन म्हणजे काय, तर एक प्रकार स्वतःचं स्वचिंतन करणं, स्वचिंतन करणं. मग तेच जर आपण तोच वेळ जर स्वचिंतनात म्हणजे स्वचिंतनात घालण्यासाठी त्याला ज्ञानाची सुद्धा आवश्यकता असते, पण तेवढं ज्ञान सगळ्यांकडेच असतं असं नाही. त्यामुळे आपण जर अध्यात्मात रस दाखवला आणि अध्यात्मामध्ये जर आलो तर निश्चितच तुम्हाला मानसिक समाधान मिळेल. त्यामुळं आपल्याला मानसिक, शारीरिक आणि आर्थिक समाधान किंवा या समस्या असतील तर त्या समस्येवर मात करायची असेल तर ह्या आषाढी एकादशीचं औचित्य साधून तुम्हाला विष्णू सहस्त्रनामावलीचं मोठ्या प्रमाणात पठण करायचंय. त्यासोबतच जर तुम्ही दिवसभरामध्ये जर हे पठण केलं तर ठीक आहे, पण त्यावेगळी एक तुम्हाला सेवा सांगते, परंतु ज्यांना खूप आर्थिक विवंचना आहे, खूप आर्थिक अडचणी सापडलेल्या आहेत, अशांनी जर संकल्पपूर्वक एकादशीच्या दिवशी रात्री बारा वाजता उठून रात्री अकरा वेळेस विष्णू सहस्त्रनामावलीचं जर पठण केलं तर अशांच्या सगळ्या आर्थिक समस्या मिटतात. बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. आता मी तुम्हाला नावं सांगू शकत नाही, पण माझ्या डोळ्यासमोर लहानपणापासून मी विष्णू सहस्त्रनामावलीचं म्हणजे त्याचे फायदे काय आहेत आणि कुणाला कसा त्रास होता आणि त्या त्रासातून ते कसे मुक्त झाले हे मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. मी स्वतः विष्णू सहस्त्रनामावलीचं रात्री बारा वाजता उठून केलेलं नाही, पण मी माझ्या डोळ्यासमोर पाहिलेला अनुभव आहे, त्यामुळं मी तुम्हाला तुमच्याशी ही माहिती शेअर केली. तर रात्री बारा वाजता जर उठून आपण अकरा वेळेस विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण केलं तर बऱ्यापैकी आपल्या आर्थिक समस्या मिटतात. तर त्यामुळं जर ज्यांना शक्य आहे त्यांनी रात्री बारा वाजता उठून अकरा वेळेस विष्णू विष्णू सहस्त्रनामावलीचे आवर्तन करायचे. म्हणजे एक वेळेस विष्णू सहस्त्रनामावली करायला संस्कृतमध्ये असल्यामुळे थोडासा वेळ लागतो, मग अकरा आवर्तन करण्यासाठी पण आपल्याला बराच वेळ लागतो. परंतु तुम्ही खरंच खूप कठीण आर्थिक समस्येत असाल तर अशा वेळेस तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा करा तर निश्चित तुम्हाला मार्ग सापडतील. दिलेली माहिती साधी सोपीच आहे, पण मला तुमच्याशी शेअर करावीशी वाटली. आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन माहितीसोबत, अशाच एका नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.